श्री संत नरहरींचा जयघोष करीत श्री विठ्ठल मंदिरात संपन्न झाला हरिऐक्य सायुज्य समाधी सोहळा. सर्व शाखीय सोनार समाजाचे दैवत श्री संत नरहरी महाराज सोनार यांचा 739वा हरिऐक्य सायुज्य समाधी सोहळा श्री विठ्ठल मंदिरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय नरहरी सेना, श्री संत नरहरी महाराज सोनार पुतळा व स्मारक समिती, सराफ सुवर्णकार संरक्षण समिती व पंढरपूर सोनार समाज यांच्या संयुक्त विद्यमान आयोजन केलं होतं. शनिवारी 15 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता श्री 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 1008 महामंडलेश्वर धर्माचार्य दत्तात्रय महाराज दहिवाळ यांच्या हस्ते श्री संत नरहरींची मूर्ती भेट घडवून तुळशी अर्पण करून संत नरहरींचा जयघोष करण्यात आला. तसेच नामदेव पायरीजवळ संत नरहरी महाराज सोनार यांचं तैलचित्राचं पूजन करून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळेस भारतीय नरहरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष काकासाहेब बुराडे सोनार, समाज संस्था अध्यक्ष अरुण शेठ मंजरतकर, भारतीय नरहरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर राजेंद्रजी पिंगळे साहेब, प्रदेशाध्यक्ष अर्चनाताई दिंडोरकर, सराफ सुवर्णकार संरक्षण समितीचे प्रदेशाध्यक्ष उमेशभाऊ बुराडे, स्मारक समितीचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट विशालजी वेदपाठक, पंढरपूर सोनार समाज ट्रस्टचे उपाध्यक्ष संजय ढाळे, माजी समाज अध्यक्ष हरिभाऊ लोळगे इंदापूरकर, हरिभाऊ बागडे, नागेश मंजरतकर, लंकेश बोराडे, रवींद्र टेंभुर्णीकर, गुरुदेव आष्टेकर, मयूर शहाणे, आकाश बोराडे, कृष्णाशेठ राजूरकर, औदुंबर पोद्दार, नानासाहेब गाडगिळे, राजू आष्टेकर आणि असंख्य समाज बंधू आणि भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.